प्राध्यापक आयु राजेंद्र ढोडरे सर यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. याबाबत वृत्त असे की दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता धुळे शहरातील नकाणे रोडवरील एकविरा नगर प्लॉट नंबर त्र्याण्णव ब या ठिकाणी त्यांच्या राहत्या घरी प्राध्यापक आयु राजेंद्र विक्रम ढोडरे सर यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळेस कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून, पुष्पांजली अर्पण करीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी आयु राजेंद्र विक्रम ढोडरे सर यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने विविध पक्ष पदाधिकारी, विविध संघटना, सामाजिक कार्यकर्ते, आप्तेष्ट मित्रपरिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपल्या मनोगतातून या ठिकाणी आयु राजेंद्र विक्रम ढोडरे सर यांचं कौतुक केले. त्यांच्या कार्याचा आढावा या ठिकाणी विशद करण्यात आला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आयु योगेश्वर ठाकरे, आयु प्रभाकर पवार सर, अध्यक्ष नालंदा बुद्ध विहार नरडाणा, आयु अण्णासाहेब देवीदास जगताप साहेब, स्वराज रक्षक प्रमुख भारतीय बौद्ध महासभा धुळे, आयु बापूसाहेब बीटी आहिरे सर, धुळे जिल्हाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा आदींनी आपल्या मनोगतातून या ठिकाणी प्राध्यापक ढोडरे सर यांचे कौतुक केले. त्यांच्या कार्याचा या ठिकाणी उजाळा देण्यात आला. तर या त्यांनी केलेल्या विविध कार्याबद्दल या ठिकाणी माहिती देखील मनोगतातून व्यक्त करण्यात आली. तर प्राध्यापक राजेंद्र ढोडरे सर अनेक विविध संघटनांमध्ये कार्यरत असून समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून अनेक समाजहित उपक्रम ते राबवित असतात. त्यातलाच एक भाग म्हणून त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी अनेक मान्यवरांनी त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे धुळे जिल्हाध्यक्ष आयु जिभाऊसाहेब मधुकर निकुंबे, धुळे तालुका अध्यक्ष आयु सुनंद भामरे साहेब, आयु राजू आप्पा अहिरे, सचिव आयु कैलास बाविस्कर, गुलाबराव थोरात, राजेंद्र जाधव, केशव लोंढे, लखन भैया चांगरे, ललित गवडे, योगेश पिंगडे, ज्येष्ठ नागरिक विठ्ठल आबा पाटील, दौलतराव पाटील, एन डी पाटील, रमेश नाना पाटील, फौजी सुनील परदेशी, गोरा पाटील, डॉक्टर शिवाजी पाटील, अशोक तानका पाटील, देवराज राजपूत, करण चांगरे, सुजित कुलकर्णी, सरांचे सहकारी प्राध्यापक एम एस पाटील, विजय पाटील, मनीष कुवर, प्रदीप मेखे आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते यासह नागरिक, स्थानिक नागरिक, आप्तेष्ट मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी सत्कारमूर्ती आयु राजेंद्र विक्रम ढोडरे सर, महासचिव भारतीय बौद्ध महासभा धुळे यांनी या ठिकाणी शेवटी सत्काराला उत्तर देत या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्या घरी बोलावून आपली मैत्री दृढ कशी करता येईल हा एक हेतू त्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून त्यांचं या धुळे शहरामध्ये परिसरामध्ये जो काही मित्रगण आहेत, उदाहरणार्थ भारतीय बौद्ध महासभेचे भारतीय बौद्ध महासभेत पण ढोडरे सर सक्रिय आहेत. त्या भारतीय बौद्ध महासभेचे आमचे ज्येष्ठ पदाधिकारी, आमचे मार्ग मार्गदर्शक आदरणीय निकुम साहेब, जगताप साहेब, गव्हाणे सर, बी टी आहिरे साहेब, सर्व मान्यवर अतिथी, त्याचप्रमाणे त्यांचं निसर्ग समितीशी पण तादात्म्य आहे. निसर्ग समितीचे पदाधिकारी आहेत. नरडाणा या ठिकाणी जे नालंदा बुद्धविहाराचं बांधकाम सुरू आहे त्या ठिकाणी त्यांचं योगदान आहे. नर तिथल्या नरडाणाच्या नालंदा बुद्धविहार समितीचे अध्यक्ष पवार सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे त्यांचं फागणा या ठिकाणी या ठिकाणी त्यांची सेवा झाली, तिथला मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा स्थानिक त्यांच्या कॉलनीवासी उपस्थित आहेत. सर्वांच्या परिवाराच्या वतीने, ढोडरे परिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी छोट्याखानी कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित झाला त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत करतो आणि उपस्थितीबद्दल आभारी मानतो. आजचा तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्ज पमादठाना वीरमणि सिक्खा.
घरगुती जीवन याविषयी सर्वांना ज्ञात आहे, म्हणून त्या गोष्टीवर आपण न बोलता तुम्हाला सर सर आमच्या परिसरातले सर या विषयावर मी तुमच्यासाठी या बोलण्यात आलेलो आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांचा एक त्रिवेणी संगम आहे, तो म्हणजे कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व. अशा तिन्ही गुणांचा संगम असलेले आमचे धोडरे सर आहेत. नेतृत्व तुम्हाला माहिती आहे, सर कुठेही गेले म्हणजे सर कोणत्याही कार्यामध्ये मागे राहत नाही. सर कोणत्याही गोष्टीमध्ये अग्रेसर असतात, प्रत्येक गोष्टीत पुढाकार घेतात. सरांनी या कॉलनीमध्ये नव्वद वर्षाच्या व्यक्तीपासून तर चोवीस वर्षाच्या व्यक्तीला जवळ करण्याचं कार्य केलेलं आहे. सरांनी त्याच्याबरोबर शैक्षणिक सहल असो, सरांनी प्रत्येकाचे वाढदिवस करण्याचा एक वेगळा पद्धत असो, सगळ्यांनी या ठिकाणी तुम्ही आलात, या ठिकाणी एक ओपन प्लेस आहे, त्या ओपन प्लेसमध्ये सर्व लोक जमतात आणि यांचा वाढदिवस हे सर पुढाकाराने या गोष्टी करतात. आणि कर्तृत्व सरांचं आपल्याला माहिती आहे, सरांची आज फागणीसारख्या श गावामध्ये एक मोठी शैक्षणिक कारकीर्द आहे, त्याबद्दल सरांचा सरांना मिळालेले पारितोषिकं या सर्व गोष्टी. तर सरांकडून घेण्यासारखा महत्त्वाचा गुण काय, तर बरेच लोक रिटायर झाल्यानंतर, कोणी राग मानू नका, बरेच लोक रिटायर झाल्यानंतर मी प्लॉट पाहू, मी इकडं शेती पाहू, म्हणजे बऱ्याच गोष्टीमध्ये अडकलेले असतात. पण सरांनी तसं न करता सगळ्यात आधी एक परदेशवारी केली गेल्या या मागच्या महिन्यामध्ये. त्यातल्या त्यात कोणी काही सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बँकॉक वारी त्यांची झालेली आहे. म्हणजे सरांनी स्वतःला एका कक्षेमध्ये नाही ठेवलं. सरांनी त्यांना मी शैक्षणिक सुद्धा राहील आणि मी इतर गोष्टींमध्ये सुद्धा सहभागी होईल. म्हणजे सरांचा जो स्वभाव आहे तो पाण्यासारखा आहे. आपण म्हणतो पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिलाया वैसा. सर चोवीस वर्षाच्या मुलाजवळ उभे राहिले तर सर चोवीस वर्षाच्या मुलासारखे त्यांच्याशी साम सामंजस्य करतात. आणि जर सर एक्क्याण्णव वर्षाच्या माणसाजवळ उभे तर एक्क्याण्णव वर्षाच्या माणसासारखे सर त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या वर्तनामध्ये बदल घडतो. म्हणून असे आमचे लाडके सर सर्वांचे सगळ्यांना ज्ञात आहेत. फक्त मी परमेश्वराला एकच प्रार्थना करेल की त्यांची उर्वरित जेवढी आयुष्य आहे तेवढी त्यांना सुखा समृद्धाने आणि उत्तम आरोग्याने त्यांनी द्यावे. आणि त्यांचं उत्तम आरोग्याचं उदाहरण म्हणजे त्यांनी आपली शरीरयष्टी इतकी जपली आहे की आत्ताच्या नवीन पोरांना लाज वाटेल अशी शरीरयष्टी त्यांनी त्यांना मेंटेन केलेली आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आणि प्रत्येक गोष्टीमधला सहभाग हा त्यांचा आवडता विषय. याच्यामुळे आमच्या इथं शेजारी सर राहतात, ती एकविरा नगर आहे, संतोषी माता कॉलनी आहे, एस आर पी कॉलनी आहे, याच्यातून येणारे सर्व लोक या सर्वांच्या वतीने मी त्यांना एकोणसाठ वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी तर म्हणेल, मी परमेश्वराकडे प्रार्थना करेल की अशाच शंभराव्या वाढदिवसाला सुद्धा आपण इतके लोक सर्वच हजर असू आणि मोठ्या प्रमाणामध्ये असा वाढदिवस आपण त्यांचा साजरा करू. आज अल्पहाराचा कार्यक्रम, त्या दिवशी आपण जेवणाचा कार्यक्रम घेऊया त्यांच्याकडून.
आहे. कडमूरला त्यांची मोठी बहीण दिलेली आहे. माझ्या सख्ख्या मामाच्या मुलाला त्यांची बहीण दिलेली आहे. ते ग्रामविस्तार अधिकारी होते, मामाचा मुलगा.
त्याला खावाले ना ना.
आणि ढोडरे सर अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. मी त्यांना धुळे नगरीमध्ये नेहमी धुळ्यातल्या कोणत्याही चळवळी असोत, सामाजिक असोत, धार्मिक असोत किंवा राजकीय असोत किंवा सांस्कृतिक असोत, प्रत्येक चळवळमध्ये किंवा प्रत्येक प्रोग्राममध्ये ते मला हिरिरीने भाग घेताना दिसतात. नातं गोतं इतकं जोपासलेलं आहे त्यांनी की ते बरोबर वेळेवर प्रत्येक नातेवाईकांना ते जवळ जात आणि त्यांना त्यांच्याकडे कोणतं कार्य असेल त्यांना ते बोलवत असत. अशा पद्धतीचं एक प्रेमाळू आणि एक समाज विमुख अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून त्यांना मी समजतो. आता सर बोलले की सरांचं जे काही आरोग्य आहे ते आरोग्य का टिकून आहे की आमच्या वहिनी खूप काळजी घेतात त्यांची, आणि त्या वहिनी काळजी घेत असल्यामुळे त्यांना ते आता वाटत नाही की ते रिटायर झालेले आहेत. बाफना हायस्कूलमध्ये फाकणा येथे ते सेवानिवृत्त झालेत, ते आता मला वाटत नाही. आम्ही तरी पुढच्या महिन्याला जातो आहोत तरी कोणी सांगेल तुम्ही रिटायर झालेत का सर, असं तरी आम्हाला काका बाबा म्हणतात, त्यांना कोणी काका बाबा म्हणणार नाही. अशा प्रकारचं त्यांचं त्यांचं तारुण्य त्यांनी टिकवलेलं आहे. अशा व्यक्तिमत्वाला मी खरोखर सलाम करतो आणि त्यांच्या हातून अशाच पद्धतीनं खूप चांगलं काम होत, समाजाचं असो किंवा धार्मिक असो, कोणत्याही प्रकारचे चांगले कामं त्यांच्या हातून घडोत, चांगल्या पद्धतीने घडोत. आणि आमचे मी आणि गवडे सर आम्ही नालंदा बुद्ध विहारमध्ये दोघंजण खूप सक्रिय आहोत. आमच्या दोघांवरच ते नालंदा बुद्ध विहार चालतं. इथं सगळे जे आमचे जवळचे मित्र कंपनी बसलेले आहेत, निकुंबे सर असेल, जगताप साहेब असतील, सर असतील, भामरे साहेब भामरे साहेब असतील, यांनी खूप भरभरून भरभरून दान दिलेले आहे त्या ठिकाणी आणि त्यामुळे आम्ही तिथं चांगल्या पद्धतीने काम करतो आहे. नालंदा बुद्धविहार व विपश्यना केंद्राकडून नरडाणा इथे चांगल्या पद्धतीने बांधकाम होते. त्या केंद्राकडून ढोडरे परिवाराला बुद्धाच्या कृपेने खूप भरभरून आणखी भावी आयुष्य त्यांना मिळो, त्यांच्या हातून खूप चांगलं काम व्हावं अशी बुद्धचरणी आम्ही प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द.
त्या महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. आणि आज आपण या ठिकाणी ज्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत ते आपले सत्कार मूर्ती आदरणीय राजेंद्र ढोडरे सर, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे माननीय आमचे मार्गदर्शक गवळे सर, त्याचप्रमाणे प्राध्यापक पवार सर, भारतीय बौद्ध महासभेचे धुळे जिल्हा अध्यक्ष आमचे आदरणीय मधुकरजी निकुंबे, त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष बी टी आयरे सर व या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे गुरुवर्य विठ्ठलाबा पाटील की ज्यांच्या हाताखाली मी नोकरी केली आणि त्यांच्या मार्गदर्शनाने मी पोलीस खात्यामध्ये कॉन्स्टेबलपासून ए पी आय या पदापर्यंत जाऊन मी रिटायर झालो, असे आमचे गुरुवर्य विठ्ठल आबा पाटील. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले कॉलनीतील आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे सर्वच तोला मोलाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्वांना नमस्कार. आज आपण ज्यांच्या या वाढदिवसासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत, आताच आपण त्यांचा परिचय सर्वांकडून ऐकला, परंतु आमच्याकडे त्यांची सरांची माझी ओळख एक दहा वर्षापूर्वी निसर्गमित्र समितीच्या कार्यक्रमातून झाली आणि सरांना मी दहा वर्षापासून जेव्हापासून बघतो, जेव्हा ओळख झाली तेव्हापासून आजपर्यंत ते तसेच दिसतात. ते देवानंद होतं ना पिक्चरमध्ये, त्याप्रमाणे देवानंद सारखे एक चायनीज हिरो. मग मी आज त्यांना मेसेज टाकतानाच लिहिलं की आमचे आवडते चायनीज हिरो म्हणून. तर असं सरांचं व्यक्तिमत्व आहे. त्याचप्रमाणे सर आमच्यासोबत आत्ताच भारतीय बौद्ध महासभेमध्ये सक्रिय सहभागी झाले रिटायरमेंटनंतर आणि त्यांना आम्ही धुळे जिल्ह्याचं महासचिव हे पद दिलेलं आहे. आणि सर प्रत्येक कार्यक्रमामध्ये स्वतः हिरारीने भाग घेऊन प्रत्येक कार्यक्रम पार पाडत असतात. सरांना कुठेही भेटलं तर सरांचा चेहरा हसतमुख असतो. आणि आमच्याबरोबर त्यांच्या कॉलनीतील आता आम्ही गेलो होतो गोवा वगैरे कोकण दर्शन फिरण्यासाठी, तर आमच्याबरोबर कॉलनीतले पवार दादा आणि एक सुभाष पाटील म्हणून आमच्याबरोबर त्यांनी मित्र आणले होते. तर ते सर्व त्यांचं त्या ठिकाणी आम्हाला सांगायचे की आमच्या कॉलनीमध्ये सरांचं काम म्हणजे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांच्या उपस्थितीवरून लक्षात येतं की सरांचं कॉलनीमध्ये काम कसं आहे आणि लोकांशी प्रत्येकाशी संबंध कसा आहे, हे त्यांचं म्हणजे त्यांनी केलेल्या कामाचं फळ आहे. त्या त्यामुळे सरांचं व्यक्तिमत्व न सांगता या ठिकाणी आपोआपच उमटून येतं की सरांचं व्यक्तिमत्व कसं आहे. म्हणून या सरांना त्यांचं शाळेतील कारकीर्द देखील एक चांगल्या प्रकारे गेलेली आहे. त्यांना चांगल्या शिक्षकाच्या कामामध्ये त्यांना बरेच पुरस्कार मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे सार्वजनिक कामामध्ये देखील निसर्गमित्र पुरस्कार असेल, त्याचप्रमाणे आत्ताच एक पुरस्कार त्यांना मिळाला मागे, तर असे सगळे पुरस्कार त्यांना मिळून त्यांचा आदर्श एक व्यक्तिमत्वाचा सत्कार झालेला आहे. आणि यापुढे देखील त्यांच्या हातून अशाच प्रकारे सामाजिक व धार्मिक कार्य घडत राहो व त्यांना पुढील दीर्घायुष्य, त्याचप्रमाणे त्यांना जे त्यांच्या आयुष्यामध्ये सुरुवातीपासून तर आतापर्यंत ज्या साथ देत आहेत त्या आमच्या वहिनी यांना देखील दीर्घायुष्य मिळो आणि दोघांची जोडी सदैव आपल्याला, आत्ताच त्यांनी सांगितलं की माझ्या अगोदर बोललेल्या वक्त्यांनी की एकशे एक वर्षापर्यंत आपण त्यांचा वाढदिवस साजरा करू आणि त्यांच्याकडनं आता नाश्ता घेतला त्यावेळी जेवण घेऊ बुवा, म्हणून त्यांची दोघांची जोडी अशी अबाधित राहावं असे मी त्यांना शुभेच्छा देतो. आमच्या धुळे जिल्हा भारतीय बौद्ध महासभेतर्फे व आलेल्या सर्व मित्रपरिवारातर्फे सरांना पुनश्च एक वेळा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आम्ही वारंवार सरांकडे त्या ठिकाणी बघण्याला जायचो.
आणि सरांना विनंती करायचो की सर, बारावी पास झालेल्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांना कृपया आमच्या महाविद्यालयाकडे पाठवण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे. म्हणजे केवळ योगायोग आणि सरांचे लहान बंधू ते सुद्धा आमचे स्टाफ मेंबर होते, संजय डोडरे सर, आणि अजूनही मी त्यांच्यासोबतही फिलॉसॉफी सेंटरला काम करतो. सरांचा आणि माझा परिचय निसर्ग परिचय तिथे झाला मंडळामध्ये आणि त्यानंतर अव्याहतपणे सरांचा मित्रपरिवार हा खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये त्यांनी मलाही सामावून घेतलं. मला फार कौतुक वाटतं की सरांनी या संपूर्ण शैक्षणिक कार्यामध्ये सर कधी कोणावर रागावलेले आहेत असं कधी आपल्याला पाहायला मिळत नाही. अतिशय मनमिळाऊ असे स्वभावाचे सर आहेत.
जमलेले बंधू भगिनी, त्याच्यामध्ये आमचे विभागीय विभागीय अध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब देवदास जगताप साहेब आहेत, जिल्हा अध्यक्ष धुळे नगर महानगरपालिकेचे आयुक्त साहेब निकुंबे साहेब आहेत, थोरात साहेब आहेत, बांबले साहेब आहेत. त्याचप्रमाणे आमचे शेठ बापना हायस्कूलचे प्राध्यापक, गणिताचे तज्ज्ञ प्राध्यापक एस एम पाटील सर आहेत. त्याच्यानंतर आमचे जवळचे भावासारखे मित्र असलेले के पी पाटील सर आहेत, कुंवर सर आहेत. नंतर सन्माननीय आमचे भाऊसाहेब मेखे भाऊसाहेब आहेत आणि आमचे सर्वच ओळखीचे आहेत धुळे तालुका अध्यक्ष राजू आप्पा हिरे आहेत, केशव लोंढे आहेत. नंतर आमचे नकाण्यातील ज्येष्ठ सर्व नागरिक, सर्वांचं नाव घेतलं म्हणजे इथंच भाषण संपेल असं होईल. तर सांगायचं म्हण म्हटलं की त्यांचं जीवन हे आरशाप्रमाणे आहे, अतिशय स्वच्छ आहे. जे काही करायचं ते अगदी मनमोकळेपणाने करायचं. अतिशय निर्विघ्न असे ते व्यक्तिमत्व आहे. त्या ते आम्ही जवळजवळ चौतीस पस्तीस वर्षे एका ठिकाणी नोकरीला होतो. नोकरीला असताना सर्वांच्या अगोदर त्यांचं काम पूर्ण असायचं, एवढे ते आपल्या कामात तरबेज राहायचे. आणि कोणताही विषय असला, मग तो नवीन आलेला असो, जुना विषय असो, तांत्रिक असो, शैक्षणिक असो, त्या ठिकाणी मात्र ढोडरे सर आवर्जून बोलायला उभे राहायचे आणि त्यांचं व्याख्यान हे जवळजवळ मंत्रमुग्ध करणारं असायचं. दहा पंधरा वीस मिनटं सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद सर्व अगदी आम्ही मनापासून त्याचे व्याख्यान ऐकत असू, असा त्यांचा एक सखोल अभ्यास आहे. दुसरी गोष्ट, ढोडरे सर फक्त शैक्षणिक क्षेत्रातच होते असं नव्हे, तर ते सामाजिक, सांस्कृतिक, नैसर्गिक, आध्यात्मिक सर्व क्षेत्रांमध्ये ते हिरिरीने सहभाग होता.
सहभागी होतात म्हणजे फक्त जाऊन बसत नाही, तर त्या ठिकाणी त्यांचा ॲक्टिव्हनेसपणा दिसतो. तो ॲक्टिव्हनेसपणा दिसतो त्या ठिकाणी असेल ती वर्गणी वर्गणी देतील, ॲक्टिव्हिटी असेल ती ॲक्टिव्हिटी स्वीकारतात. आणि अशा प्रकारे त्यांचं प्रत्येक ठिकाणी बहुमोल असं सहकार्य असतं. त्यांचं राहणीमान पहिल्यापासून अति सुंदर आहे. आम्हालाही हेवा वाटायचा की यांचं राहणीमान सुंदर कसं, प्रत्येक वेळेला कपड्यांची इस्त्री वगैरे असायची. मला वाटतं याचं सहकार्य कदाचित वहिनी साहेबांचं असेल असं म्हणावं लागेल, किंवा वहिनी साहेबांना त्यांचं मार्गदर्शन असेल असंही म्हणावं लागेल असंही म्हणावं लागेल. तर त्यांना भरपूर आयुष्य लाभो, परमेश्वर कृपेने त्यांना भरपूर आयुष्य लाभो, आरोग्य लाभो आणि त्यांच्या जीवनातील अशाच प्रकारे दिवसेंदिवस क्रांती होत राहो, परिवर्तन होत राहो, विकासाकडे त्यांचं मार्गक्रमण होत राहो. आणि नुकतेच ते आमचे ज्येष्ठ बंधू बोललेत की बुवा त्यांनी शंभरी गाठावी, तर मला वाटतं ते निश्चितच शंभरी गाठतील, कारण तेवढे ते पथ्य पाळतात. जर आपण आज पाहिलं तर कदाचित मला वाटतं जर त्यांना बाशिंग वगैरे बांधलं असतं तर खरोखर ते शोभले असते नवरदेव. कारण
आणि आपला जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाचे आभार किंवा धन्यवाद किंवा आपल्या उपस्थितीबद्दल प्रमाण देण्यासाठी शेवटचा कार्यक्रम असतो आभार प्रदर्शनाचा, आणि म्हणून मी या ठिकाणी फक्त बोलतोय. सर्वांनी माझ्याबद्दल या ठिकाणी माहिती दिलीच, बरेच जण बोलणारे होते, परंतु काय असतं वेळेचंही बंधन आपल्याला या ठिकाणी असतं. तर या ठिकाणी माझा एकोणसाठाव्या वाढदिवसानिमित्ताने आपण सर्वच जण ज्यांना ज्यांना मी निमंत्रण पत्रिका पाठवलेली होती, म्हणजे मी छापलेली नव्हती पण स्वतः तयार केलेली होती आणि ती प्रत्येकाला पाठवली होती आणि त्या पद्धतीने त्या माझ्या निमंत्रणाला दाद देऊन आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी ढोडरे परिवारांचा मार्फत या ठिकाणी आपले धन्यवाद मानतो. ज्यांनी माझ्याबद्दल या ठिकाणी सांगितलं, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वात वयोवृद्ध म्हणता येणार नाही पण तरुण तरफदार म्हणता येईल असे विठ्ठल आबा पाटील जे एक्क्याण्णव वर्षाचे आहे आणि तरी ते या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित झालेत ते पहिले. आणि त्याच्यानंतर दुसरं भारतीय बौद्ध महासभेचे दोन्ही संघटनाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष जिभाऊसो मधुकरराव जी निकम, त्याच्यानंतर आपले बी टी आरे सर हे पण जिल्हाध्यक्ष आहेत. त्यानंतर धुळे दोघं याचे तालुकाध्यक्ष या ठिकाणी राजू आप्पा आयरे, आपले भाम सुनंद भामरे साहेब, त्याचबरोबरीने या ठिकाणी माझ्या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नागरिक संघाचे नकाने परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, जो आमचा जवळपास तीस लोकांचा संघ आहे आणि त्याचं पुढच्या महिन्यामध्ये आम्ही रीतसर नामकरण करणार आहोत आणि त्यांचं उद्घाटन करून घेणार आहोत. कलेक्टर साहेबांना किंवा या ठिकाणी डी एस पी साहेबांना या ठिकाणी बोलवणार आहोत आणि त्याचं एक एक नवीन शाखा या ठिकाणी ओपन करायची आहे आणि ती ज्येष्ठ नागरिक संघ नकाने रोड परिसर असं त्याला नामकरण करून घ्यायचं आहे. ते सर्व या ठिकाणी उपस्थित झालेत. माझा कुटुंबाचा याच्या बाबतीत जर विचार केला तर मला दोन मुली, एक मुलगा, बाई. त्याच्यानंतर मी जो आहे त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी सांगितलं त्या सर्वांना परिचित ज्या गोष्टी आहेत त्या या ठिकाणी त्यांनी पाहिल्या, तेच सांगितलं. तर मी असं व्हायला कारण मला माझे मला जी साथ दिली ती माझी अर्धांगिनी प्रमिलाबाई. मी एकोणचाळीस वर्ष सर्व्हिस केली. तिने मला या एकोणचाळीस वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे वेळेवर जाणं, वेळेवर येणं, वेळेवर खाऊ पिऊ घालणं, माझ्या शरीराच्या बाबतीमध्ये तिने काळजी घेतली. आपली जबाबदारी होती आणि म्हणून याच्या पुढे तिची काळजी मी घेईन. बऱ्याच वेळा काय असतं, आता या कार्यक्रमाला जवळजवळ चाळीस लोक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने छोटेखानी होईल असं वाटलं होतं, पण मला वाटलं नव्हतं की एवढे लोक या ठिकाणी जमा होतील, येतील. त्याच्यात माझे विद्यार्थी पण आहेत. केशव लोंढे हा माझा विद्यार्थी आहे, मी त्याला क्लास टीचर होतो सहावीला. तो प्रदीप मेखे आता गेला, तोही माझा विद्यार्थी होता. बऱ्याच ठिकाणी या माध्यमातनं कुठल्या ना कुठल्या तरी संघटनेच्या माध्यमातनं असो किंवा सा सामाजिक, सांस्कृतिक याच्यामध्ये मी हिरिरीने भाग घेतो आणि म्हणून मला ही लोकं जोडली गेलेली आणि मला त्याचा अभिमान आहे. आपण स्वतःसाठी जगतो पण इतरांसाठी आपण जगायला पाहिजे ही अपेक्षा आपण ठेवली पाहिजे. बघणारा तो आहे, करणारा तो आहे, देणारा तो आहे, पण आपल्या हातून जर चांगलं काम होत असेल तर ते करत राहायला पाहिजे. आणि म्हणून केल्याने होत आहे रे आधी केलीच पाहिजे. लोकांना जोडणं हा आपला एक चांगला पिंडा आहे. लोकांना धरून चालतो. आता माझ्याबरोबर जे जे लोक जोडले गेलेले आहेत त्यांच्याबरोबर मी जातो. ज्येष्ठ नागरिकांची मी दरवर्षी दोन वेळा सहल काढतो, त्यांना फिरायला घेऊन जातो. जवळपास का असेल ना, एक दिन असो, दोन दिवस असो, तीन दिवस असो. आता आम्ही देवदास जगताप अण्णासाहेब, मधुकरजी भाऊ ते आम्ही सर्वजण बाहेर फिरायला गेलो होतो. सात दिवस फिरून आलो. काय होतं त्याच्याच बरोबरीने आम्ही माझ्या फॅमिलीलासुद्धा मी घेऊन फिरतो. चला तुम्ही पण बघा, तुमच्याबरोबर मला पण बघता येईल. या हेतूने या ठिकाणी मी आमचे सर तीन वर्ष रिटायर झाले पण वाटत नाही, मला माहितीच नव्हतं sir, doctor Arun Patil sir यांच्याबरोबर बरोबर बऱ्याच लोकांशी माझा संबंध आला. पण या ठिकाणी ते आलेत, माझा या वाढदिवसाला शोभा आणली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद किंवा आभार मानत नाही. मी तुमच्या ऋणामध्ये राहू शकतो, राहू इच्छितो. आणि माझ्या जवळचा मित्र आहे शांताराम आहिरे, हाक दिली की लगेच हजर होतो, त्याचाही या ठिकाणी मी या माध्यमातून धन्यवाद मानतो. आणि माझ्या या वाढदिवसाला माझ्या मुलाचे सर्व मित्र, निम्मे मित्र आले, निम्मे आलेले नाही आहेत, पण आपण या ठिकाणी उपस्थिती दिली त्याबद्दलही मी ढोडरे परिवारांमार्फत आपल्या या ठिकाणी माझे जावई आणि मुलगी हे पण या कार्यक्रमाला उपस्थित झालेत, त्यांचेही मी ढोडरे परिवारामार्फत या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण या कार्यक्रमाला शोभा वाढवली, पुनश्च एकदा आपले आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.